ए, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
अरे चल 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 चल. अरे अरे, काय करतो ह्या?
काय मेला नको ह्या.
अरे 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 अरे,
सोडा माका. अरे खेका वाचवतास? अरे माका माराने सगळे प्रश्न सुटतील माझे.
हे प्रश्न तुझ्या पुरते आणि बाकीचे प्रश्न उभे राहतले त्याचा काय?
अरे, तुझ्या आवशी बापसाचो आणि भावंडांचो विचार केलं?
अरे पण मी करू काय?
तू चल आमच्या बरोबर.
ये बस. आता काय तर सांग आमका.
अरे आवशी बापाची मेहनत करून ना एवढं शिकवल्या, पण त्या शिक्षणाने नोकरी काय गावना नाही रे. काहीतरी धंदो व्यवसाय करूचो तर आमच्याकडे पैसो ना, पैसो ना आणायचो पैसो. आणि मनात येता रे काहीतरी वेगळा करूचा, पण या ओसाड गावात असा काय?
असा बोला नको रे. अरे ती माड्या पोफळीची बागे, ती जुनी भक्तिभावाने बांधलेली देवळा.
तसाच ते महाराजांनी बांधलेले गड किल्ले, ती जुनी कौलारू घरा.
अरे पण काय उपयोग हा? नुसता सौंदर्य बघून पोट तर नाही ना भरना. हा, नुसता बघून जर पोट भरला असता तर.
अरे हयत तर चुकता आमचा आणि बऱ्याच जणांचा.
म्हणजे म्हणजे म्हणाचा काय तुका?
अरे कोकण म्हणजे देवभूमी.
आणि कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग.
अरे कोकण म्हणजे संस्कृतीचो जागर.
आणि कोकण म्हणजे सुखाचो सागर.
अरे या तुमका म्हणाक सगळा ठीक आहे रे. अरे घरातली चूल नाही पेटली ना काय सगळा कळता.
अरे भावा, तुझ्या विचारांची दिशा बदल, बघण्याचा दृष्टिकोन बदल आणि त्याच्यानंतर बघ ह्या कोकण तुका कसा भरलेला दिसताला.
म्हणजे?
अरे या निसर्गान भरभरून दिला ना या कोकणासाठी, फक्त ता जगापुढे आणूक येऊ होया आणि मांडूक येऊ होया.
होय रे, ह्या मात्र तू बरोबर बोललास.
आणि मग बघ या कोकणाच्या मातीतून कसो सोन्याचो धुरी येतालो आणि आमच्या खाद्य संस्कृतीच्या अख्खो जग प्रेमात पडात. आणि म्हणान निराश होऊन आयुष्य संपवण्यापेक्षा या पर्यटनाच्या माध्यमातून कोकणाचो कॅलिफोर्निया बनवचा स्वप्न बघूया आणि ता स्वप्न सत्यात उतरवूया.
हा, याच्यासाठी या ब्रीदवाक्य लक्षात ठेव, चिंता कशाक उद्याची, गॅरंटी विकास दादाची.
काय? चिंता कशाक उद्याची, गॅरंटी विकास दादांची.